कशा आहेत मित्रांनो, मजेत ना? मैत्रा तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जातोय व्हाळावरती, पाणी आलंय आणि मगाशी भरपूर पाऊस पडला, वाटत नाही भेटतील मासे. जातोय घरीने मासे पकडायला, पीठ घेऊन जातोय. तर बघूया किती भेटतात ते आणि तुम्हाला पण दाखवूया. तर आधी जाऊया व्हाळावरतीच, खाली जायचं जरा. आपल्यासोबत प्रणय आहे. पाऊस मगाशी तर लांजातून आणला, म्हणजे लांजातून घरी आलो ना तर भरपूर पाऊस पडत होता, मरणाचा भिजतच आलो. आणि हे बघ, हे पान दिसते तुम्हाला, हे अलवडीचं पान आहे. याची अलवडी असली जब्बर लागते ना, एकच आहे ना पण घेऊन नेऊन काय फायदा नाही. तर आंबे आहेत, हे लास्ट आंबे असतील. वटपौर्णिमा होऊन गेली ना, पण त्याच्यानंतर आंबे आंबे काय भेटत नाही. मला नको नको आंबे, किती खाणार, नको.
हा चांगला आहे.
पर्यास पाणी खदूल असलं तर काय होऊ शकत नाही आपला. चांगला पाणी असलं तर ठीक भेटती. हाय हाय चांगला पाणी आहे, हे मासा भेटेल रे.
चांगला आहे.
तर मित्रांनो बघूया मासे भेटतात का आधी. आलो पण खाली आपण व्हालावरती. इथं आपले गणपती असतो, गणपतीतून विसर्जनच्या वेळी इथं आरती होती, इथून मग खाली येऊन जातात. आता काय आपला बाप्पा येणारच सप्टेंबरमध्ये ना रे? होय सप्टेंबरमध्ये वाटतं. गणपती कधी येत आहेत?
नऊ सप्टेंबर नऊ
सप्टेंबर नऊ सप्टेंबर.
नऊ कोणत्या
पण किती आहे अजून भरपूर आहे. आणि आपला व्हाल वाटतं, काय वाटतं तुम्हाला? व्हाल वाटतं की नदी वाटते? इथे इथे ना पंधरा जूनला किंवा जुलैला ना, नाही सॉरी आज पंधरा झाले ना, पंधरा जुलैच्या इकडे ना इथं रोवणं धरतात. हे आठवण कर इथे यायचं. पाणी क्लिअर आहे तसं. मासे चढतायत का बघ, कांडाल घेऊन येऊ. कांडाल थांबल वाटतं,
थांबवलं होतं थांबवलं होतं.
कांडाल थांबल.
थांबायचं ते थांबवलं तिकडे मधोमध.
चढतायत का बघ मग. पाणी पण एवढं जास्त नाही वाढलं, कमीच आहे.
कमीच आहे पाणी. चार पाच दिवसाआधी भरपूर होतं पाणी इथे.
ट्राय करून बघायचं एकदा.
तेव्हा आम्ही आलो.
गाऱ्या बनवा पाहिजे, मला बारीक आहे ते गाऱ्या. अशा गाऱ्या ना, हा तंतू हाय की नाही तुटणार नाही ना.
तो नाही तुटणार, एकदम ताट आहे.
गरीबा किती आहे एवढी, करांगली एवढी पण असेल.
हे काय
आणि ही आपली ही गावठी हा, ही सगळी सगळीकडे भेटते आपल्याला. आणि ही एक आहे, ती कशाला आहे, दोन बस झाले की. तो बघतो आधी, ट्राय करतो आहेत का बघतो, नंतरच तुमचं तुम्हाला कॉन्टॅक्ट करूया आपण. तर चला व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो पहिला मासा आवडला ना, आला तसं टाकला ना ते दाखव, खवळा आहे मोठा एकदम जबरदस्त.
हा बघा कसला आहे तो. त्या पिशवी टाक, पिशवी टाक, पिशवी पिशवी बघायला लागेल ना आता.
पिशवी काढ. पिशवी कुठं आहे? हा.
पहिलाच प्रणय सुरुवात केली नाही मी, आपला हाय असाच कॅमेरा धरून. ठीक आहे, काढ सुरुवात कर चल. तर मग भेटलाय किती वेळाने, खवला आहे. डायरेक्ट तुला कॅमेरा बंद करतो तेव्हा मासा भेट, बांगडा भेटला. ओके जा तर लागलाय मला वाटतं. हवा कसला आहे तो रट्ट्या, हवा कसला आहे हवळा. म्हणजे किशात पटापट नाही लागत नाही, म्हणजे वेळ लागतो जरा. लागला. हा बघा एक खवळा. आता बघूया ती तीन टाइम लागतो काय, तीनदा लागतो एकदा हॅट्रिक होते का बघूया.
वाटत नाही होईल पण आपण प्रयत्न करूया. झाली झाली नाही आली. पळा पळाले वाटत. दोन भेटल्या भेटल्या सगळे कल्टी. घराना जरा मोठा आलाय, घरी आहेत तर बनवायला पाहिजे ना. अरे यार शी, वळला होता मी वळलंच नाही. अरे मासा आहे असं पटापट भेटायला जरा मजा वाटते. अरे यार टाकल्या टाकल्या घेऊन जातो, म्हणणार कधी. अबो कसला आहे तो राक्षया. हा बघा मित्रांनो कसला खावला आहे तो. अशी गरी अटकली त्यांनी काय कसला आहे बघा हाता एवढा इश्या. तसं वाटका नाही ना, नाही तर हे घरी अटकले. हाट एवढा चांगला सीझन चालू आहे, मस्त भेटतायत. ठीक आहे पिचकू साधारणतः. त्यानंतर आधी काढा आधी टोल भेट टोल बांगडा बांगडाच आहे. इश्या. तर मित्रांनो एवढे मासे भेटलेत. हा मोठा आहे खवळा आणि हे इकडे खवले आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ खवले आहेत आणि एक दोन बांगडे असतील. हे दोन बांगडे आहेत म्हणजे टोल म्हणतो आम्ही त्याला. बघू शकताय बघा. किती वाजता आलो आम्ही तरी? तीन वाजता आलो, साडेचारला घरी जातोय. बस झालं.
दोन पिताकडे आहेत आणि एक तो भेटला तो सोडला, म्हणजे बारीक होता. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.